विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्र राज्यातील काही जागा या भाजपच्या मित्रपक्ष असलेल्या RPIला द्याव्यात अशी मागणी राष्ट्रीय स्तरावरून होत असताना आता मिरज विधानसभेची जागा ही RPI Athawale गटाला द्यावी अशी मागणी आता RPI Athawale गटाचे कार्याध्यक्ष अशोकराव कांबळे यांनी केली आहे. यामुळे RPI Athawale गटाने मिरज विधानसभा निवडणुकीत वेगळी चूल मांडण्याच्या तयारीत आहे. मिरजेत होणाऱ्या 18 तारखेच्या मेळाव्यात याबाबत निर्णय घेऊन मिरज विधानसभा मतदारसंघाच्या बाबतीत RPI Athawale गटाची भूमिका महत्त्वाची ठरणार आहे. मिरज मतदारसंघ हा राखीव मतदारसंघ असून हा मतदारसंघ RPIला द्यावा अशी मागणी जोर धरू लागली आहे. भाजपामध्ये आधीच गृहकलह सुरू असताना आता मिरज विधानसभा निवडणुकीत RPIने वेगळी चूल मांडण्याचा विचार सुरू केला आहे. मिरज विधानसभा मतदारसंघ हा राखीव आहे. या मतदारसंघात पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांना भाजपने आतापर्यंत संधी दिली आहे. आता मात्र भाजपच्या मित्रपक्ष असलेल्या RPIला मिरज विधानसभेची जागा द्यावी आणि या मतदारसंघातून मी निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहे अशी मागणी RPI Athawale गटाचे जिल्हा कार्याध्यक्ष अशोकराव कांबळे यांनी केली आहे. मिरजेमध्ये आयोजित पत्रकार परिषदेदरम्यान त्यांनी ही माहिती दिली.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं महाराष्ट्रामध्ये सांगली जिल्ह्यामध्ये हा मिरज तालुका जो आहे हा राखीव मतदारसंघ आहे. राखीव मतदारसंघांना भारतीय जनता पार्टीने गेली 10 वर्ष सुरेशभाऊ खाडेंना संधी दिलेली आणि सुरेशभाऊ खाडे आज पालकमंत्री म्हणून आपल्या जिल्ह्यात आहेत. पुढच्या वेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाला म्हणजे मला स्वतः अशोकरावजी कांबळेंना ही जागा मिळावी अशी आमची मागणी आहे.